महामार्गावर वाहतुकीचे वाजले 12, लांबच लांब रांगा. धुळे-सुरत राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर तालुक्यातील चिंचपाडापासून ते विसरवाडी आणि रायंगण नवापूरपर्यंत रस्त्यावर फक्त 2 दिवस झालेल्या पावसामुळे खड्ड्याअभावी रात्रीपासून वाहतूक ठप्प झाली आहे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही. लांबलचक वाहनांच्या रांगा. धुळे-सुरत महामार्गावर गेल्या अनेक वर्षापासून चौपदरीकरणाचे काम कासव गतीने सुरू आहे. याचा फटका वाहन चालकांना बसतोय. तासन तास रस्त्यावर उपाशीपोटी उभे राहून प्रवाशी आणि चाकरमानी देखील रस्त्याच्या कामाला कंटाळले, तरी पण काही ठोस उपाययोजना होत नाही हे मात्र नवल. चौपदरीकरणाचे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम असून पावसाळ्यात बेडकी नाक्यापासून धुळेपर्यंत खड्डेच खड्डे पडले आहेत. तसेच चिंचपाडा आणि गंगापूर रस्त्यावर 4 वाहने खड्ड्यांमुळे ब्रेक डाऊन पडले आहेत. वाहन चालक अतिदक्षता घेऊन मार्गक्रमण करत आहेत. महामार्ग प्राधिकरणाचे एकही अधिकारी या रस्त्याची चौकशी करत नाही. सर्वांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रात्रीपासून महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतुकीचे 12 वाजले तरी महामार्ग पोलीस व महामार्ग प्राधिकरणाचे कोणतेही अधिकारी रस्त्यावर दिसत नाही. रस्त्याचे असेच हाल राहिले तर रुग्णवाहिका, अति आवश्यक सेवांचे होणार तरी काय, असे गंभीर प्रश्न नागरिकांसमोर उभे आहेत. तसेच महामार्गावरील खड्ड्यांमुळे झालेल्या लहान मोठ्या अपघातांचे हिशोब लावणे कठीण झाले आहे. तरी या महामार्गावरून शासकीय संबंधित अधिकारी तसेच लोकप्रतिनिधी नवापूर ते नंदुरबार अशा वाऱ्या चालू असतात, तरी महामार्गाकडे लक्ष देणार तरी कोण, असा प्रश्न वाहनधारक असेल की मग सामान्य जनता समोर उभा आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.